नमस्कार मंडळी, आज आपण फक्त सत्तर रुपयामध्ये दोन किलोचा केक बनवणार आहोत आणि तोही एकदम मार्केटसारखा. तर तुम्ही बघू शकता आपला केक जो आहे किती सुंदर असा झालेला आहे आणि तुम्हाला मी कट करूनही दाखवते की आपला केक जो आहे तो कसा एकदम मार्केटसारखा झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता आपला जो केक आहे हे बघू शकता आणि मी त्याच्यात तीन लेयर्सचा केक बनवलेला आहे आपण हा, आणि याला खर्च फक्त आणि फक्त सत्तर रुपये आलेला आहे. तर तुम्हीही या पद्धतीने घरी आणि फ्रेश खाऊ शकता घरीच बनवून. मार्केटमध्ये एक एक पदार्थ महिना दोन दोन महिने तसाच ठेवला जातो आणि तोही तोच यूज केलेला असतो. तर तुम्ही घरी कसं फ्रेश आणून फ्रेश खाऊ शकता. आणि हे बघा आपला जो केक आहे तो खायला रेडी झालेला आहे आणि एकदम सुंदर असं झालेलं आहे. तर इकडे आपण काय केलं ना, एक जे जेही बाऊल असेल आपल्याला आपल्याकडे ते घ्यायचं आहे आपल्याला आणि त्यामध्ये बटर पेपर टाकायचा आणि त्याला काय करायचं आपल्याला सगळीकडे आपल्याला त्याला बटर लावून घ्यायचं आहे. तर मी हे बघा खाली बटर पेपर लावलेला आहे आणि त्याच्यावर बटर टाकून सगळीकडं बटर लावून घेतलेलं आहे. आता हे आपलं केकचं मिक्सचर आहे ते आपण बनवून ठेवलं होतं. आता ते काय करायचं ना आपल्याला जास्त नाही बनवलेलं हे मिक्सर, अगदी दोन कप आहे. त्या दोन कपामध्ये आपला दोन किलोचा केक तयार होणार आहे. तर हे बघा एकदम जे आपलं बाऊल आहे ना त्याचं बूडही माखत नाही एवढंसं जे बॅटर आहे आपलं ते आपल्याला टाकून घ्यायचं आहे बाऊलमध्ये व्यवस्थित असं आणि हाताने त्याला काय करायचं ना साईडला असं पांगवून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला जो केक आहे ना तो बेक होताना व्यवस्थित असा बेक आणि गोल आकाराचा झाला पाहिजे. त्यामुळे आपल्याला काय करायचं ना हाताने सगळीकडे व्यवस्थित असं त्याला पांगवून घ्यायचं आहे. हे बघा या पद्धतीने तुम्ही बघू शकता त्याचं जे बूडही माखलेलं नाही आपल्या बॅटरने, तरी आपला केक जो आहे अर्धा बाऊल होणार आहे बेक झाल्याच्यानंतर. तुम्हाला मी दाखवणारच आहे व्यवस्थित प्रोसेस. तर तुम्हाला जे हे जे बॅटर आहे ना ते कसं बनवायचं ना त्याची जर तुम्हाला पूर्ण रेसिपी पाहिजे असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा की हो आम्हाला याची रेसिपी पूर्ण पाहिजे म्हणून, तर मी तुम्हाला पूर्ण डिटेल्स व्हिडिओ बनवून पाठवणार आहे. तर हे बघा आता आपलं जे बॅटर आहे ते पूर्ण मी हाताने पूर्ण पांगवून घेतले बाऊलमध्ये. आता आपल्याला काय करायचं आहे ना एक मोठं पातेलं किंवा कढई असेल त्यामध्ये आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. माझ्याकडे हे मोमोज पात्र होतं तर त्यामध्ये मी काय केलं ना मीठ टाकून घेतले आणि थोडंसं एक दोन मिनटावर त्याला गरम करून घेतलं आहे. आणि आता आपल्याला हे जे बाऊल आहे ना केकचं बॅटरचं ते आपल्याला त्यामध्ये ठेवायचं आणि वरून झाकण बंद करून घ्यायचं आहे. तुम्ही कुकरमध्ये पण करू शकता हे, तुमचं बाऊल ज्याच्यामध्ये बसेल त्याच्यामध्ये ठेवू शकता. कुकरमध्ये ठेवताना फक्त काय करायचं, आपल्याला जी कुकर आणि रबर आहे ना ते काढून, सॉरी शिट्टी आणि त्याचं जे रबर आहे ना ते काढून घ्यायचं आहे आपल्याला, नंतरचं आपल्याला त्याचं हे करून घ्यायचं. आणि तुम्ही बघू शकता आपला जो केक आहे चाळीस ते पंचेचाळीस मिनिटांनी आपण याला ओपन केलेला आहे, तर आपला केक पूर्ण तयार झालेला आहे. आणि बघू शकता मी जी स्टिक टाकली ती एकदम क्लीन निघते, म्हणजे आपला जो केक आहे तो बेक झालेला आहे पूर्ण. चाळीस ते पंचेचाळीस मिनिटापर्यंत आपल्याला बिलकुल काढायचं नाही याला, आणि स्लो गॅसवर ठेवून याला आपल्याला काय करायचं ना पूर्ण चाळीस ते पंचेचाळीस मिनिटांनी याला बेक करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि तुम्ही बघू शकता आपला जो केक आहे त्याला जाळी बघू शकता किती सुंदर अशी पडलेली आहे. आणि आपला जो केकचा बाऊल आहे तो मी काढून घेतलेला, तुम्ही बघू शकता त्याचं आपलं जे बाऊल आहे ते अर्ध ऑलमोस्ट अर्धा फुगलेला आहे, अर्ध बाऊल झालं आहे आपलं आणि एकदम स्पॉन्जी असा बनलेला आहे. तुम्हाला बघू शकता वरूनच कशी जाळी दिसते त्याला. आता आपला जो केक आहे आता एकदम असा थंड झाल्यावर काढून घ्यायचं, तोपर्यंत आपल्याला काय करायचं ना काढायचं नाही त्याला. तर हे बघा मी काय करा केले ना, केकला व्यवस्थित असं काढून घेतलं आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर असा आपला केक तयार झालेला आहे. तर त्यावरचा आपण जो बटर पेपर लावला होता ना तो आपल्याला अलगद काढून घ्यायचा आहे. तर बघू शकता मी जो बटर पेपर लावला होता तो आता मी काढून घेतला आहे पूर्णपणे आणि तो व्यवस्थित असा चिटकत वगैरे नाही, व्यवस्थित निघतो तो. आणि आपल्याला काय करायचं आहे ना, त्याच्या तीन स्लाईस अशा बनवून घ्यायच्या. तुम्हाला मी दाखवू दाखवते आहे की आपली जी केकची लेअर आहे ती की किती मोठी झालेली आहे. आपलं जेव्हा आपण बॅटर टाकलं होतं तेव्हा आपलं बुडही माखलेलं नव्हतं बाऊलचं, आणि आता तुम्ही बघू शकता आपलं जे केकची लेअर किती मोठी झालेली आहे बेक होऊन. तर फक्त याला सत्तर रुपये खर्च आलेला आहे, जास्त हे करत. आणि तुम्ही जर हाच केक जर मार्केटमध्ये घ्यायला गेला असता तर तुम्हाला या केकची किंमत कमीत कमी अकराशे ते बाराशे रुपये मोजावी लागली असती आणि तेही तुम्हाला तो फ्रेश असा भेटला नसता. तर तुम्ही बघू शकता किती जाळीदार बनलेला आहे आपला. आणि हे बघा एक लेअर मी काढून घेतलेली आहे. याचप्रमाणे आपल्याला काय करायचं ना दुसरीही लेअर अशी काढून घ्यायची आणि तीन पार्टमध्ये याला डिवाइड करायचं आहे. तर आपल्याला हा केक जो आहे तीन लेयर्सचा बनवायचा आहे. तर हे बघा किती छान असं स्टेक्चर आलेलं आहे आपल्या केकला. आणि इथं मी काय केलं ना क्रीम तयार करू करून घेतली होती. आता माझ्या कसे माझ्याकडे ना एक हे होतं पार्सलची बॅग होती माझ्याकडे, त्याच्यातच मी काय केलं ना तुमच्याकडे कोणतीही जी ही पिशवी असेल तिच्यात तुम्ही काय करू शकता ही क्रीम जी आहे ती भरू शकता.
व्हिपिंग क्रीम आहे ही. तुम्हाला हिचाही पूर्ण डिटेल्स व्हिडिओ पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये हो म्हणून पाठवा. मी तुम्हाला ना व्यवस्थित अशी डि संपूर्ण व्हिडिओ बनवून पाठवेल केकचा. तुम्ही घरीच बनवून व्यवस्थित फ्रेश असा केक खाऊ शकता. आता पूर्ण जी क्रीम आहे ना आपली ती मी त्याच्यामध्ये भरली त्या पिशवीमध्ये आणि तिला आपल्याला रबर बँड लावून घ्यायचं आहे व्यवस्थित असं. हे बघा, मी त्याला व्यवस्थित असं पॅक केले आणि आता हिला आपल्याला काय करायचं, रबर बँड लावून घ्यायचं आणि एक साईडला आपल्याला काय करायचं, रबर बँड लावताना व्यवस्थित असं पॅक लावून घ्यायचं रबर बँड, जेणेकरून आपण जेव्हा प्रेस करतो ना तेव्हा वरती क्रीम नाही आली पाहिजे. आणि कट मारून घ्यायचा आपल्याला एका साईडला. आता इथं मी शुगर सिरप केले करून ठेवलं होतं. आता आपल्याला जे आहे ना ते शुगर सिरप टाकून घ्यायचं आहे व्यवस्थित असं आणि कटही मारून घेतला आहे आपण. जास्त मोठा नाही मारायचा, छोटाच कट मारून घ्यायचा आहे आपल्याला पिशवीला. आणि हे बघा, शुगर सिरप बनवून घेतले आपल्याला, ते व्यवस्थित असं टाकून घ्यायचं आहे. तर चमच्याच्या साहाय्याने तुम्ही टाकू शकता किंवा स्प्रे करू शकता, स्प्रेच्या साहाय्याने सुद्धा. तर हे बघा, आपण जे शुगर सिरप बनवलेलं आहे ते मी व्यवस्थित असं टाकून घेतलं आहे ना. आता आपल्याला काय करायचं ना, क्रीम जी आहे ती पिशवीच्या साहाय्याने आपल्याला ह्याच्यावरती पांगवून घ्यायची व्यवस्थित अशी. तर हे बघा, पूर्ण शुगर सिरप आपलं त्याच्यात आपण टाकलेलं आहे. आणि हे बघा, याने काय होतं ना, आपल्याला जेव्हा क्रीम आपण टाकतो ते एकदम इझी होतं, जास्त स्पून वगैरे भरायचं काम, पसारा पांगवायचं काम गरज नाही आहे. तर हे बघा, या पद्धतीने मी काय केलं ना, आपल्याला आता अलगद असं स्पूनच्या साहाय्याने किंवा स्पॅच्युलाच्या साहाय्याने आपल्याला काय करायचं ना, त्याला व्यवस्थित असं लावून घ्यायचं सगळ्या बाजूने. तर हे बघा, आपली जी क्रीम आहे व्यवस्थित अशी लावून झाली आणि आता मी हे व्यवस्थित असं सगळ्या बाजूने लावून घेतलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि हे बघा, आता आपल्याला काय करायचं आहे ना, याच्यावर हे डार्क चॉकलेट आहे, ते डार्क चॉकलेट आपल्याला किसणीच्या साहाय्याने त्याला क्र त्याच्यावरती क्रश करायचं आहे थोडंफार, किंवा तुम्ही चॉकलेट सिरपही बनवू शकता आणि चॉकलेट सिरपही इथं टाकू शकता. आणि काय होतं ना, जो केक आहे आपला त्याला खूप छान अशी टेस्ट येते. तर मी इथं क्रश करून टाकलं आहे थोडंफार आपलं. तर हे बघा, या पद्धतीने जास्त नाही टाकलं, थोडं थोडंच टाकलं. आणि आता परत आपल्याला दुसरी जी लेअर आहे ती आपल्याला ठेवायची आणि आपल्याला सेम प्रोसेस करत राहायचं आहे आता. आणि तुम्ही बघू शकता लास्ट आपला जो केक आहे तो किती मोठा बनणार आहे. हा जो केक आहे हा मी मोजून बघितला तर दोन किलोचा भरला आहे हा केक. आणि याला खर्च मी बघितला पूर्ण तर फक्त फक्त आणि फक्त सत्तर रुपयाचा खर्च आला याला. तर हे बघा, सेम प्रोसेस मी सांगितलं होतं तुम्हाला. आता शुगर सिरप टाकून घेतलं आहे आणि सेम आपले जे पिशवीमध्ये आपण क्रीम भरली होती ती सेम आपल्याला त्याच्यावर टाकून घ्यायची.
हे बघा या पद्धतीने. त्याने काय होतं ना, आपला जो केक आहे तो व्यवस्थित समान येतोय. नाहीतर आपण जेव्हा चमच्याच्या साहाय्याने वगैरे घेतोय ना, तर कधी केक एक साईड खाली जाते किंवा एक साईड वरती येते. आपण जेव्हा पिशवीच्या साहाय्याने भरतो ना, तर आपण हा केक जो आहे व्यवस्थित असा लेवलमध्ये येतो. आणि हे बघा व्यवस्थित असं पांगवून घ्यायचं आहे आपल्याला क्रीम आणि परत आपल्याला त्याच्यावर चॉकलेट क्रश करून टाकायचं आहे. हे बघा या पद्धतीने मी परत चॉकलेट क्रश करून टाकलं आहे त्यावरती. जेव्हा मुलांनी खायला ना, तर मुलं तर बस टाळ्याच वाजवत होते, मम्मी ख खरंच खूपच छान असा केक बनवला आहे. आणि माझ्या मुलीच्या मैत्रिणींनी पण खाल्ला, तर ते पण म्हटलं खरंच खूपच सुंदर झाला आहे म्हणून. तर हे बघा या पद्धतीने आपण जे चॉकलेट आहे डार्क चॉकलेट ते आपण ह्याच्यावरती क्रश करून घेतले ना, आता आपल्याला परत जी लास्टची लेअर आहे ती आपल्याला ठेवून द्यायची. हे बघा या पद्धतीने आता आपल्याला वरून जे क्रीम आहे ना ती पूर्ण अशी कवर करून घ्यायची आता. तर मी पिशवीच्या साहाय्याने हे बघा या पद्धतीने पूर्ण आता ती टाकून घेणार आहे आणि आपला जो केक आहे ते कवर करून घेणार आहे. जास्त काही डेकोरेट नाही केला मी. आणि आपली जी क्रीम आहे ती थोडी संपली होती, त्यामुळं मी थोडंसं वरून काय केलं ना, चॉकलेटच क क्रश करून टाकलं, त्याला जास्त डेकोरेट नाही केलेलं. घरीच खायचा होता केक, त्यामुळं हे बघा या पद्धतीने साईडनं पण कोट करून घेतलं आहे त्याला मी क्रीमनी. आणि बस एवढंच चॉकलेट क्रश केलं आणि आपला जो केक आहे तो रेडी झालेला आहे. तुम्ही बघू शकता. तर या पद्धतीने तुम्ही ना घरी बनवून असा केक खाऊ शकता. तुम्हाला संपूर्ण डिटेल्स व्हिडिओ पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा, मी पूर्ण डिटेल व्हिडिओ तुम्हाला टाकणारच आहे. तुम्ही जर तुम्हाला जर पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मला हो किंवा यस म्हणून पाठवू शकता. तर मी पूर्ण असा डिटेल्स व्हिडिओ तुम्हाला बनवून पाठेल. आणि जो आपला केक आहे तो आता लगभग रेडी झालेला आहे. आणि मी हा केक लगेच कट नाही करायचा, मी तुम्हाला लगेच कट करून दाखवला, कारण मी काय केलं ना, रात्रभर त्याला फ्रीजमध्ये सेट करायला ठेवलं, नंतर दुसऱ्या दिवशी सकाळी मी ते कट करून दाखवलं होता तुम्हाला. पण आता व्हिडिओमध्ये दाखवायचं म्हटलं तर कसं लगेच कट करून दाखवलं होतं मी तुम्हाला. आणि आपला जो केक आहे मी तो हे बघा रात्रभर सेट झालेला आहे फ्रीजमध्ये आणि मी तुम्हाला हा केक कट करून दाखवते दुसऱ्या दिवशी सकाळी. तर हे बघा आपला जो केक आहे तो एकदम असा सेट झालेला आहे आणि आपला केक तुम्ही बघू शकता किती सुंदर असा दिसतोय आणि खायलाही जबरदस्त लागतोय. तर या पद्धतीने तुम्ही केक बनवून नक्की बघा आणि मला कमेंट करून सांगा की तुमचा केक कसा झाला आहे म्हणून, आणि तुम्ही हा केक बनवून बघितला का तुमच्या घरी, मला नक्की कळवा. आणि तुम्हाला पूर्ण डिटेल्स व्हिडिओ पाहिजे असेल पाहिजे असेल तर मला तेही नक्की कळवा तुम्ही. आणि कसा झाला आपला हा केक फक्त सत्तर रुपयाचा तेही मला तुम्ही सांगा.
आणि हे बघा, आपला जो केक आहे तो आता लगभग रेडी झालेला आहे. आणि हे बघा, आमच्या तर प्लेट पण तयार होत्या बाजूला. तर हे बघा, प्लेटमध्ये काढून घेतला आहे केक आणि बघा तुम्ही किती सुंदर झालेला आहे. नक्की कळवा.